वळूया पुढील बातमीकडे. अनलकी ठरला लकी नंबर. विजय रुपाणींना विश्वास होता बाराशे सहा या क्रमांकावर, मात्र रुपाणींची चार चाकी आणि स्कूटरचा नंबर सुद्धा बाराशे सहा होता. मात्र बाराशे सहा म्हणजे बारा आणि सहा, बारा जून या तारखेलाच रुपाणींचा मृत्यू झालेला आहे. रुपाणींना मृत्यूनं गाठलंय. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये विजय रुपाणी यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. विजय रुपाणी यांच्या निधनाच्या तारखेशी संबंधित एक आगळावेगळा संयोग हा समोर आलाय. गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या कारचा नंबर बाराशे सहा तसंच त्यांच्या स्कूटरचा नंबर सुद्धा बाराशे सहा होता. त्यांचे मित्र आणि निकटवर्तीय सुद्धा बाराशे सहा हाच लकी क्रमांक गाड्यांना वापरत होते. मात्र विजय रुपाणी यांचा हा लकी नंबर त्यांच्यासाठी अनलकी ठरलाय, कारण बारा जून बारा सहा या तारखेलाच त्यांचा मृत्यू झालाय. आपल्यासोबत न्यूमरोलॉजिस्ट नवनीत मंदानी हे जोडलेले आहेत. नवनीतजी, विजय रुपाणी यांच्यासाठी लकी नंबर होता बाराशे सहा, मात्र या अहमदाबाद दुर्घटनेमध्ये बाराशे सहा म्हणजे बारा जून बारा आणि सहा या तारखेलाच त्यांचा मृत्यू झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यांचा लकी नंबर त्यांच्यासाठी अनलकी ठरलेला आहे. काय सांगाल यावर?
नमस्कार. ऍक्च्युअल मध्ये विजय रुपानीची डेट ऑफ बर्थ आहे दोन ऑगस्ट एकोणीसशे छप्पन.
हम्म
आणि अ, माझी आवाज येते?
हा येतोय येतोय बोला.
हा, तर आमच्या न्यूमरोलॉजीमध्ये मुलांक आणि भाग्यांकचा एक कॉम्बिनेशन असतो, त्यांचा दोन आणि चार आहे.
हम्म
आणि दोन आणि चार या नंबरला सगळ्यात डेंजर नंबर असतो नऊ नंबर.
हम्म
जर का आपण टोटल केली बाराशे सहाची टोटल नऊ येते. आणि कालचा दिवस त्यांचा जो आमचा एक पर्सनल डे नंबर येतो तो पण त्यांच्यासाठी चांगला नव्हता.
हम्म
इयरचा नंबर पण नऊ होता. आणि अनफॉर्च्युनेटली जी फ्लाईटचा टोटल होती one seven one, that is also nine. म्हणजे एखाद्या व्यक्तीला मंगळ किती भारी पडू शकतो हा त्याचा सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल आहे.
हम्म
आणि यालाच कनेक्टेड आणखी एक गोष्ट करतो, आपल्या भारतामध्ये चार मोठी लोक एअर क्रॅशमध्ये गेली.
हम्म
बिपिन रावत होते, संजयजी गांधी होते, राजेश पायलट होते, माधवराव सिंधिया होते. या सगळ्यांच्या नावाची टोटल पण चार नंबरवर जाते.
हम्म
आणि हे जे आपले गुजरातचे विजयभाई रुपानी आहेत यांची पण जी टोटल आहे, जी डेट ऑफ बर्थची, ती चार वर येते. आणि चारला नऊ नंबर किती भारी पडू शकतो याचा हा एक्झाम्पल आहे. अनफॉर्च्युनेटली त्यांनी जो नंबर फॉलो केला त्याच नंबरने त्यांना दगा दिल्यासारखं झालेलं आहे.
हो
आणि इनफॅक्ट या वर्षाच्या सुरुवातीला, म्हणजे मी आपल्या सगळ्या दर्शकांना सांगू इच्छितो, म्हणजे एखादी घटना होणार आहे, म्हणजे मंगळाचा वर्ष जेव्हा पण असतो, टू थाउजंड ट्वेंटी फाय ची टोटल नऊ असते, तेव्हा जगात आगीमुळे होणारे नुकसान, विस्फोट अशा गोष्टी होतात.
हम्म हम्म
म्हणजे इव्हन आता जे मिसाईल वगैरे इराण आणि इस्रायलमध्ये चालू आहे ते आणखी वाढणार आहे. आणि येणाऱ्या सहा महिन्यात यापेक्षाही खराब घटना आपल्याला आगीशी रिलेटेड किंवा ज्याच्याशी ज्याच्यातून मनुष्य हानी होऊ शकते अशा दिसतील.
हम्म
आणि विजय रुपानीशी साहेबांशी जर रिलेटेड बोलायचं झालं तर जो नंबर ते लकी समजत होते, नो डाऊट त्यावरून ते सीएम पर्यंत पोहोचले असतील, पण तो दिवस आणि त्या नंबरला नक्कीच तो एनटी होता आणि म्हणजे तो चांगला नंबरच त्यांच्यासाठी एनटी नंबर ठरला असं म्हणता येईल आपल्याला.
हम्म. जी मानधनीजी, मात्र हा शुभ अंक तुम्ही कसा ठरवता, त्याची काय प्रोसेस असते?
हा, आता जर साहेबांची डेट दोन तारीख होती, म्हणजे यांचा मुलांक दोन आहे, ठीक आहे.
हम्म हम्म
आणि त्यांची जर पूर्ण जन्मतारखेची टोटल केली आपण ती, तर ती येते दोन आठ एकोणीसशे छप्पन, आठ आणि दोन दहा, अकरा, वीस, पंचवीस आणि सहा एकतीस होते, थर्टी वन.
हम्म हम्म
आणि थर्टी वनची जर परत टोटल केली तर चार येते.
चार होते, हो.
आता न्यूमरोलॉजीमध्ये दोन म्हणजे चंद्रमा, चार म्हणजे राहू. चंद्र आणि राहू यांचा सगळ्यात कट्टर शत्रू समजला जातो नंबर नऊ, म्हणजे नंबर नऊ म्हणजे मंगळ.
हम्म हम्म
आणि यांचा जो दोन हजार पंचवीस ची टोटल पण नऊ येते आणि साहेबांचा जो दिवसाचा नंबर निघतो न्यूमरोलॉजीमध्ये तो पण नऊ होता.
हम्म
म्हणजे अनफॉर्च्युनेटली कालच का झाला त्याच्या मागचा लॉजिक हा आहे.
हम्म
आणि यांनी बाराशे सहा नंबर वर्षानुवर्ष फॉलो करत असतील नो डाऊट, पण जेव्हा आपला एक पर्टिक्युलर टाइम खराब येतो तेव्हा त्याचे निगेटिव्ह इम्पॅक्ट येतात, जसं या दोन हजार पंचवीस मध्ये आणि मेनली काल झालं.
हम्म
त्याच्या मागचा लॉजिक त्या नंबरची टोटल पण नऊ होती. आणि काल एक आणखी स्पेशल होतं, कालच्या पूर्ण तारखेची टोटल पण अठरा येते. बारा सहा दोन हजार पंचवीस ची टोटल केली तर अठरा येते, अठराची परत टोटल केली तर ती परत नऊ येते.
हम्म बरोबर.
तर त्यामुळे एक ओव्हरऑल जो लकी बिकम अनलकी अशा प्रकारे झालंय. आणि जसं आता बरेचसे कोइन्सिडन्सेस सांगितले जात आहेत, मी जनरली दररोज सकाळी एक आठ साडेआठ वाजता एक रील टाकत असतो.
हम्म
मी कालच एक रील सकाळी आठ वाजता टाकली होती की प्लेन क्रॅशमध्ये जी मोठी लोकं गेलीत त्यांच्या नंबरचा काय संबंध आहे, आणि अनफॉर्च्युनेटली एवढी दुर्दैवी घटना कालच घडलेली आहे. म्हणजे या गोष्टी होत आहेत म्हणजे, आणि आज आतापर्यंत पण विश्वास बसत नाहीत की एवढी लोकं एवढ्या मोठ्या क्रॅशमधून गेलेली, म्हणजे फार भयावह स्थिती आहे ही सगळी.
हो जी मात्र नवनीतजी, शुभ अंक आणि अशुभ अंक हे किती परिणामकारक असतात?
सर, फार जास्त परिणाम असतात मेनली आपल्या मोठ्या कामासाठी, यात्रेसाठी आणि करिअरसाठी.
बरं.
आणि मी काय म्हणतो की आपण कोणत्याही ज्योतिषशास्त्राच्या फार मागे होऊन वेडे न लागता त्यांचा व्यवहारिक उपयोग करायला पाहिजे. म्हणजे जर मला वाटतंय की माझा हा वर्ष ठीक नाहीये किंवा माझा हा दिवस ठीक नाहीये, तर मी मोठी कामं, एखादी इम्पॉर्टंट जर्नी अवॉइड करायला पाहिजे.
हम्म
आणि मला वाटतंय की माझ्यासाठी हा चांगला वेळ आहे, तर मी थोडा जास्त एफर्ट्स घ्यायला पाहिजे. तर फार इफेक्ट होतो. म्हणजे India world cup, one day cup हारण्यापासून India champions trophy जिंकण्यामध्ये पण रोहित शर्माच्या डेट ऑफ बर्थचा रोल होता, भारताच्या याचा होता.
हम्म
सिमिलरली माणसाच्या आयुष्यात पण याचा फार. अच्छा, आणखी एक एक्झाम्पल देतो.
बोला.
भारताचा या वर्षाचा इयर नंबर आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस जर भारताची डेट ऑफ बर्थ धरली तर तो इयर नंबर पाच आहे आणि पाकिस्तानचा इयर नंबर चार आहे. म्हणून आपण या पूर्ण युद्धाच्या याच्यात सिंदूरमध्ये पाकिस्तानवर वरचढ चढलो. त्याच्या मागचा one of the reason again number आहे. तर निर्जीव वस्तूला पण हे काम करतंय, तर आपण तर व्यक्तींच्या बाबतीत नक्कीच काम करतो.
हम्म. जी
गाडीचा नंबर असेल, मोबाईलचा नंबर असेल आणि जन्मतारीख आणि बाकी सगळ्या गोष्टी त्या नंबरचा इम्पॅक्ट होतोच.
जी मात्र हा प्रभाव असतो, हे चांगला किंवा वाईट काळ हे कसं काय ठरवता येऊ शकतं, सर्वसामान्याने कसं कळू शकतं?
सर्वसामान्यांना कळण्याची एकदम सिंपल गोष्ट आहे. मी स्वतः सायन्सला मानणारा व्यक्ती आहे. मी काय म्हणतो की ज्योतिषशास्त्र तुम्ही सायंटिफिकली समजून जा, म्हणजे मेनली न्यूमरोलॉजी.
हम्म.
न्यूमरोलॉजी जगातला समजायला सगळ्यात सोपा सब्जेक्ट आहे.
हम्म.
एक एक्झाम्पल सांगतो मी की मागचा वर्ष जो होता दोन हजार चोवीस, भारतासाठी नंबर आठ होता तो, म्हणजे भारतासाठी चार आणि इलेक्शन्स वगैरे सगळ्या गोष्टी होत्या.
हम्म. हम्म.
तर त्यामध्ये इव्हन मी म्हणजे ज्या काही प्रेडिक्शन्स केल्या जातात की त्या प्रेडिक्शनचा फायदा म्हणजे यावर्षी जर आपण शेअर मार्केट पण बघितलं तर भारतासाठी इंडिव्हिज्युअली पाच नंबर असल्यामुळे शेअर मार्केट वोलॅटाईल चाललाय, परंतु एंड ऑफ the year काही की तो पिकअप पकडून घेईल. तसं सिमिलरली प्रत्येक समजा आपण असाल किंवा जे व्यक्ती असतील, म्हणजे मोदीजींसाठी जर आपण काढला किंवा महाराष्ट्रांच्या मुख्यमंत्री, आपल्याला एक आश्चर्यकारक घटना वाटेल की आपल्या महाराष्ट्राचा ज्या दिवशी रिझल्ट आला त्या दिवशी आपले तिन्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसाठी लकीएस्ट डेट होती ती, आणि ते तेवढ्या मेजॉरिटीने जिंकलेत.
हम्म. हम्म.
तर असे प्रेडिक्शन्स हे न्यूमरोलॉजीनुसार करता येतं. तुम्ही ज्या दिवशी जन्माला येता ती तारीख म्हणजे रुपानीजी साहेबांच्या केसमध्ये दोन तारीख आणि तुमच्या डेट ऑफ बर्थची टोटल ही तुम्हाला नेहमी काम करते.
हम्म.
आणि एक तिसरा कन्सेप्ट असतो इयर नंबर, आणि हे तिघांवर पूर्ण न्यूमरोलॉजी चालते. आणि घटनेचा क्रम, आता नो डाऊट कोणताही ज्योतिषशास्त्र घटना झाल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण देते, त्याच्या अगोदर दिला तर काही मानवजातीला उपयोग होऊ शकतो, परंतु अनफॉर्च्युनेटली आपण फक्त एवढं तरी कमीत कमी करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, ज्यांची डेट ऑफ बर्थ या वर्षी दोन असेल, चार असेल किंवा सात तारीख असेल, या तीन तारीख mainly two four and seven, आपला पर्पज लोकांना घाबरवायचं नाहीये, पण त्यांनी यावर्षी गाडी चालवताना असेल, एखादा मोठा व्यवसाय चालू करताना असेल, तर या केसमध्ये थोडंसं यावर्षी त्यांनी सावधगिरी पाळ-, बाळगायलाच पाहिजे.
हम्म. हम्म.
मे बी म्हणजे निगेटिव्ह रिझल्ट येण्याचे चान्सेस एटी पर्सेंट असतात.
जी नवनीत मानधनजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही हे विश्लेषण केल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल.
येस.